नमस्कार, माझं एक गाणं आहे दारू दारू जहरी दारू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दारू दारू जहरी दारू एक गाणं. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू, नका पिऊ दारू, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश नका करू, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश नका करू. दारू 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 जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. दारू पिता कुठेही लोळता, दारू पिता कुठेही लोळता, सुखी संसाराचा लेकरा बाळांचा नाश का करता, इज्जत मान सन्मान धुळीस का मिळवता. लागा चांगला विचार करू, लागा चांगला विचार करू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. किती महाग दारू, जीवन बिघडवते दारू, किती महाग दारू, जीवन बिघडवते दारू. छोटी छोटी मुले लागलेत बिघडू, छोटी छोटी मुले लागलेत बिघडू. दारू दारू कायमची बंद करा दारू, दारू दारू कायमची बंद करा दारू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. दारू पिऊन धिंगाणा करता, मुलांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा करता. दारू पिऊन धिंगाणा करता, मुलांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा करता, जीवन त्यांचे बिघडून टाकता. दारू दारू कंगाल नरकमय जीवन बनवते दारू, दारू दारू कंगाल नरकमय जीवन बनवते दारू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. दारू पिता काही खाता न पिता, दारू पिता काही खाता न पिता, उपाशी झोपता, मग दवाखान्यात जगभर पैसा घालता, मग दवाखान्यात जगभर पैसा घालता. लागा लागा सुंदर विचार करू, लागा लागा सुंदर विचार करू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. निश्चय करा, निर्धार करा, निश्चय करा, निर्धार करा, मनावर पक्का ताबा ठेवा. सोडून देईन दारू, थेंबभर बी पिणार नाही दारू, सोडून देईन दारू, थेंबभर बी पिणार नाही दारू. लागेल मी आता सुंदर जीवन जगू, लागेल मी आता सुंदर जीवन जगू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. नका पिऊ दारू, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश नका करू, सुखी आनंदी जीवनाचा सत्यानाश नका करू. दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू, दारू दारू जहरी दारू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.